नमस्कार मंडळी, मी स्मिता. सध्याच्या ह्या धावपळीच्या, दगदगीच्या, अतिशय कष्टाच्या काळात बरं का खूपदा चिडचिड होते, कंटाळा येतो आणि कधी कधी नैराश्य येतं की हे होईल की नाही माझ्याच्यानी, ते होईल की नाही, ते होईल की नाही. आणि मग अशा क्षणी मी माझ्या बागेत जाते. बागेतले जे आलेले असतात फुलं किंवा अंकुरू पाहणारी पानं, खूप काही काही गोष्टी असतात, यांच्याशी गप्पा मारते आणि एकदम सगळं चित्र बदलतं आणि मला कामं सोपी वाटायला लागतात. काय आहे हे? अहो, आपल्या सौरभ सरांनी सांगितलेलं Mindfulness बरं का, आहे त्या क्षणामध्ये थांबणं आणि त्याचा आस्वाद घेणं. त्यामुळं आपल्या मनामध्ये साचलेला बराच सारा विचारांचा कचरा, कचराच म्हणायला पाहिजे, ढिगाच्या ढीग आपण काही काही शंका कुशंका आणि विचारांनी डोक्यात भरलेलं असतं आणि ते असं झटकून बाजूला केलं की इतकं सुंदर आपलं आयुष्य आपल्याला समोर येतं आणि सगळ्या गोष्टी सोप्या वाटायला लागतात. बघा करून आणि सांगा हो मला.